आणि मत्सर वाढेल व दुफळी माजेल. आणि मत्सर वाढला की कलियुगामध्ये हे सर्व ज्ञान वाया जाईल. म्हणून अहंता धरून फायदा करता हा उपदेश ऐकतात. गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय म्हणतात? तर ते म्हणतात, मनुष्याणां सहस्रेषु कश्चिन्नंति सिद्धये, ये यतामपि सिद्धा न कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. ज्ञानाची अज्ञान करी, म्हणजे अंतःकरणात ईश्वराचा साक्षात्कार होईल. अंतःकरणात ज्याला ईश्वराचा साक्षात्कार होईल त्यालाच हे ज्ञान म्हणतात. पण ते ज्ञान केव्हा भेटते? तर अहंकार रहित झाल्यावर. अहंकार रहित नसाल, अहंकार रहित जर नसाल तर महाराज म्हणतात त्याला हा उपदेश पचत नाही. संत हेच सांगतात, ते म्हणतात, बाबा अहंकार निशी घन दाट. तर अहंकार रहित नसाल म्हणजे त्याला उपदेश हा पचत नाही. म्हणजे ते ज्ञान ऐकूनही अज्ञानच तयार करतो. आणि अशा लोकांचे कसे असते? राम नाम जपना आणि पराया माल अपना.
महाराज म्हणतात, काय पाहिले पाहिजे? ज्ञानासाठी काय पाहिले पाहिजे? साक्षात्कार खरे भरतात काय हे पहा. यंदाचे पीक पाणी, घरी प्रसूतीचे प्रकार काय होणार, घरचे भरण धरण हे पहा. हे तुम्हाला साक्षात्कारात दिसतात काय? आणि हे जर साक्षात्कारात दिसत नसतील आणि तरी जर म्हणत असेल की मी ज्ञानी आहे, तर त्याला तुकोबा काय म्हणतात? तर तुका म्हणे त्याला आणि बोंडोनी बाहेर घाला.
तुका म्हणे त्याला, तुका म्हणे त्याला.
तर असे हे आज स्वतःचा संसार दिसणे हे पाप आहे. कारण अंतरी संसार भक्तीत बाह्याकार, आणि म्हणून अंतर तुझ्या पायी. बाहेर संसार हे अपवित्र म्हणतात, कारण आत दिसणारा हा पापच नाही. परक्याचा संसार दिसल्यास, परक्याचा संसार दिसल्यास ते पाप नाही तर काय आहे? खरे ज्ञान हे कसे आहे? तर खरे जे ज्ञान आहे ते ज्ञान लोपलेले आहे. म्हणजेच काय? तर ते म्हणतात, लोपले ज्ञान जगी.